आजचा अभंग आहे. धणी न पुरे गुणगाता, रूपदृष्टी न्याहाळिता, बरवा बरवा पांडुरंग, कांती सावळी सुरंग, सकळ मंगळाचे सार, मुख सिद्धीचे भांडार, तुका म्हणे सुखा अंतपार नाही लेखा. याचा अर्थ आहे, तुझी स्तुती करताना व गुणवर्णन करताना तृप्तीच होत नाही. हा पांडुरंग खरंच फार सुंदर आहे, स्वरूपाने सावळा सुंदर आहे. या भगवंतांचे रूप सर्व मंगलाचे सारतत्व आहे व सर्व सिद्धीचे भांडार म्हणजे यांचे मुख आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या हरीच्या ठिकाणी जे सुख आहे त्याची सीमाच नाही व त्याचे वर्णनही करता येणार नाही. हरिभक्त श्रीकृष्ण कथा श्रवण करून भगवंतांच्या चरणकमळाचे अखंड स्मरण करतो आणि मनुष्य जीवनाचा खऱ्या अर्थाने आनंद घेतो. पूर्णत्वाच्या स्तरावर कृष्णकथा आणि श्रीकृष्ण अभिन्नच आहेत आणि म्हणून श्रीकृष्ण कथाच असलेले त्यांचे नाम, रूप, गुण इत्यादी सर्व त्यांच्यापासून अभिन्नच आहेत. हरिभक्त श्रीकृष्ण कथेमध्ये अत्युत्सुक का असतात याचे कारण भागवत पुराणमध्ये विदुरजी सांगतात. सा श्रद्धानस्य विवर्धमाना विरक्तिमन्यत्र करोति पुंसः, हरे पदानुस्मृतिनिवृतस्य समस्त दुःखाप्ययमाशु धत्ते. अर्थात कृष्णकथा निरंतर श्रवण करण्यासाठी जो अत्युत्सुक आहे तो इतर सर्व गोष्टीपासून क्रमशः अधिकाधिक विरक्त होऊ लागतो. दिव्यानंद प्राप्त केलेल्या भक्तांनी भगवंताच्या चरणकमळाचे केलेले असे अखंड स्मरण त्यांच्या सर्व दुःखांचा अविलंब विनाश करते. जय हरी विठ्ठल.